हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे संडे, घरातली कामं वगैरे आवरली, स्वयंपाक झाला आणि म्हटलं चल वेळ आहे तर आज मी हेयर स्पा करते, कारण खूप म्हणजे दीड दोन महिने होत आले मी हेयर स्पा केलेलं नाही आहे. तर घरच्या घरी मी नेहमी करते, तुम्हाला आज दाखवते. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया, म्हणून मी तुम्हाला आज व्हिडिओ दाखवते की मी कशा प्रकारे हेयर स्पा करते. खूप छान आहे आणि नॅचरल इन्ग्रेडियंट्स असतात, बाकी काही त्याच्यात नाही, झिरो पर्सेंट केमिकल, आपल्या घर घरगुतीच सगळे प्रोडक्ट आहेत, घरगुतीच सगळं साहित्य वापरते मी, त्याप्रमाणे करते, तुम्हाला दाखवेन. तुम्ही बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चला तर मग रेसिपी बघूया आपण क्रीम बनवण्याची, हेयर स्पा क्रीम बनवण्याची. ओके, चला स्पा करायच्या अगोदर असे आहेत माझे हेअर, बघून घ्या तुम्ही, हे बघा. आणि नंतर हेयर स्पा केल्यानंतर सुद्धा दाखवते मी. तर हे बघा, पहिले आपण पाणी उकळत ठेवूया. हे बघा, चांगलं पाणी उकळून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे हलीम. हे बघा, मराठीमधून आपण त्याला हलीम बोलतो, इंग्लिशमधून फ्लेक्स सीड आणि हिंदीमधून अलसी बोलतात. आता तुम्ही काय बोलतात कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर बघा, आपण असे अलसी दोन चमचे घेऊया, आपल्या लेंथ वाईज, केसाची लेंथ किती आहे त्या वाईज. त्यान त्यामध्ये त्यानंतर आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ नसलं तर तुम्ही तांदूळ घेतले तरी चालेल, पण तांदूळ घेतले तर तुम्हाला मिक्सरला नंतर वाटून घ्यावं लागेल, सगळं फिरवून घ्यावं लागेल. म्हणून मी तांदळाचं पीठ घेते दोन चमचे. हलवत राहायचं, हलवून हलवून घ्यायचं मध्ये मध्ये असं. हे बघा, म्हणजे स्टीलच्या भांड्याला चिपकणार सुद्धा नाही. गाळून घ्यायचं आहे. तर स्टीलची का, तर प्लास्टिकच्या गाळण्याने गाळलं तर प्लास्टिक वितळून जाईल, त्यामुळे स्टीलच्या गाळण्याने, कारण ते गरम असतं ना. तर हे बघा, गाळून घेतलेलं आहे मी. हे बघा, गाळून घेतलं तर तुम्हाला दाखवते आता. तर हे बघा, मी गाळून घेतलं आहे. त्याच्यामध्ये गाळताना थोडेसे हे पडले आहेत, हलीम पडले आहेत, पण ठीक आहे, आपले केस वॉश केल्यानंतर ते निघून जातात. तर आता ह्यामध्ये आपल्याला टाकायची आहे दही. आता लेंथ लेंथ वाईज घ्या, दही जास्त असली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्याने आपल्याला केसाला काही हानी नाही होत आहे. तर बघा, मी एवढी घेतली आणि चांगली मिक्स करायची ती. तर हे बघा, चांगली मिक्स झाली आहे. हे बघा, आता तुम्हाला दाखवते कशी लावायची, मी लावून दाखवते तुम्हाला. चला तर मग, तर हे बघा, आता आपण थोडे थोडे केस घेऊन आता तीन तासामध्ये कधी वॉश केलं तरी चालेल. आता मी एक तासाने तुम्हाला दाखवेन वॉश करून, आफ्टर अँड बिफोर कसे होतात ते हेअर वॉश हेअर वॉश करून दाखवेन.
ऑफ होतील.
हे बघा, पूर्ण केसाला लावून ठेवले. मी एक तासाने हेअर वॉश केले. हे बघा, एक तासाने हेअर वॉश केले, छान एकदम झाले, स्मूथ आणि एकदम छान. हे बघा, मी ड्राय नाही केले कारण मी ड्रायर केसाला फिरवत नाही, नॅचरली ड्राय करते केस नेहमी, म्हणून मी तुम्हाला असेच दाखवते. हे बघा, खूप छान एकदम झालेत केस, एकदम मस्त मऊ मऊ सॉफ्ट. अशा वेळेला लावायचं की आपलं एक तासामध्ये कामही होऊन जातात. मी तसंच केलं. आता हे एक तास लावून ठेवलं आणि माझा स्वयंपाक करून घेतला आणि हेअर वॉश केले. आणि नेहमी शक्यतो नॅचरली ड्राय करायचे केस, ड्रायर नाही फिरवायचा, केस रफ होतात. आणि हे हेअर वॉश केल्यानंतर शक्यतो केस असे टॉवेलने झटकायचे सुद्धा नाही, नाहीतर स्प्लिटन होतात, डबल केस येतात, मग त्यामुळे हेअर ग्रोथ थांबते आपली, त्याच्यामुळे तसंही नाही करायचं. हो, आणि जर तुम्हाला शॅम्पू लावायचा असेल थोडासा तर तुम्ही लावू शकतात, पण जर कारण की कसं कोणाकोणाला दहीचा वास जास्त आवडत नाही, त्यामुळे मी तर नाही लावला शॅम्पू, कारण की जर कोणाला बाहेर वगैरे जायचं असेल, दहीचा वास येतो तर लावलं तर चालेल, मी नाही लावला. मी दोन दिवसानंतर वॉश करेन, त्यावेळेला मी लावेन शॅम्पू. फक्त पाण्याने वॉश केलेले आहेत हेअर. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर हेयर स्पा केल्यानंतर मी तुम्हाला ड्राय करून दाखवले नव्हते केस, म्हणून मी आज मंडेची सकाळ आहे तर तुम्हाला दाखवते सेकंड डे. हे बघा, हे बघा, हेयर स्पा केल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान रिझल्ट आहे, काही साईड इफेक्ट नाही, कारण की ते आपले नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत, त्याच्यामध्ये काही केमिकल नाही, काही नाही आहे. बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे सेकंड सेकंड डेचे, हे बघा तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता. एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा. Thank you, bye, काळजी घ्या.